चलनातून बाद झालेल्या दोन हजार रुपयांच्या नोटा बदलून कमिशन घेणारा रॅकेट अटकेत. यातील मुख्य आरोपी अनिल जैनसह स्थानिक तीन आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. रिझर्व्ह बँकेसमोर असलेल्या स्थानिक छोट्या व्यावसायिकांच्या माध्यमातून हे रॅकेट सुरू असल्याची पोलिसांची माहिती. या प्रकरणात पोलिसांना दोन लाख रुपये रक्कम मिळाली आहे. अजूनही यामध्ये आकडा वाढण्याची शक्यता आहे. दिल्ली आणि बनारस अशा विविध ठिकाणात स्थित असलेल्या लोकांच्या दोन हजार रुपयांच्या नोटा बदलवल्या गेल्या आहेत. दोन हजार रुपयांच्या नोटा चलनातून बाद करण्यात आल्यानं त्या नोटा बँकेतून बदलून घेण्यासाठी सात ऑक्टोबर दोन हजार तेवीस पर्यंत सवलत देण्यात आली होती. ही मुदत संपल्यानंतर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या क्षेत्रीय कार्यालयात दोन हजाराच्या नोटा बदलण्यासाठी विशेष काउंटर सुरू करण्यात आले. तिथं एक व्यक्ती वीस हजार रुपये बदलू शकतो.
केला तर काय झालं असतं माहीत आहे की आपल्याला त्यांना सोडावं लागलं असतं आणि सोडावं लागलं असतं तर आपण इन्व्हेस्टिगेशनमध्ये त्या समोरच्या जबलपूरला आणू शकलो नसतो ना, आपण दिल्लीला जाऊ शकलो असतो. बिना इन्व्हेस्टिगेशन चारशे वीस चारशे वीस असं की शासनानं जी त्याच्यामध्ये
नंबर ऑफ टाइम जा सकती है, एक नहीं
वैसे एक महीने में एक ही बार कर सकते हैं, क्योंकि वो इतना चेक करना आधार कार्ड में इम्पॉसिबल है उनके लिए.
बात गोइंग.
हाँ जी, हाँ जी, आपको
हो, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, घेऊन या तिकडे, तिकडून.
अभी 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 भी एक जा, रुक जा, रुक जा, जा, रुक जा, रुकना साई, पीछे होना साई, शॉर्ट आ रहा है.
चल, अंदर उधर ही ले लेते हैं.
सर, प्रतिबंधित दोन हजारच्या नोटा बदलवण्याचं एक रॅकेट तुम्ही पकडलेला आहे. नेमकी यांची काय कार्यपद्धती होती, कशा पद्धतीनं तुम्ही यांना अटक केलेली आहे, किती आरोपी आहेत आणि काय एकूण आता या सगळ्या स्थितीमध्ये अपडेट आहे?
याच्यामध्ये जे आर बी आयच्या पॉलिसीनुसार वीस हजाराच्या मॅक्झिमम नोटा आपल्याला बदलता येतात. त्याच्या अनुषंगाने काही डाऊटफुल इन्फॉर डाऊटफुल व्यक्ती ह्या वारंवार त्या ठिकाणी जाऊन किंवा काही ह्याच्यामध्ये इतर व्यापारी लोकांच्या नोटासुद्धा बदलण्याबाबतची माहिती पोलिसांना प्राप्त झाली. त्याच्या अनुषंगाने सदर पी आय यांनी त्या संदर्भात कारवाई केली आणि त्याच्यामध्ये आम्हाला चार व्यक्तींची नावं निष्पन्न झाली. आपण चार व्यक्तींना अटक केलेली आहे आणि ह्याच्यामध्ये जो सध्या जो मेन आरोपी आहे अनिल जैन, हा आमच्या सध्या ताब्यात आहे. तो मूळचा जबलपूरचा आहे आणि त्या व्यक्तीच्या मार्फतीने जे या ठिकाणचे लोकल तीन व्यक्ती हा नोटा चेंज करण्यासंदर्भात काही महिलांचा यूज करत होते किंवा इतर रिक्षावाले असतील किंवा जे आजूबाजूला त्या ठिकाणी आर बी आयच्या लोक व्यवसाय करतात, हातगाडे लावतात, यांच्या मार्फतीने हे नोटा बदलण्याचं किंवा त्यांच्याकडून हे गे करवलं जात होतं. त्याच्या अनुषंगाने या व्यक्तीने इतर पाच व्यापाऱ्यांकडून जे बनारस स्थित आहेत, काही दिल्ली स्थित आहेत, ह्या व्यक्तींच्यासुद्धा या ठिकाणी नोटा ज्या दोन हजाराच्या बदल्यात पाचशेच्या व इतर नोटा त्यांनी ट्रान्सफर केलेल्या आहेत.
सर, नागपुरातले पण काही लोक याच्यामध्ये सहभागी होते, ते लोक त्यांच्या कशा पद्धतीनं संपर्कात आले आणि हे कायद्यानं गुन्हा आहे का म्हणजे अशा पद्धतीने नोटा बदलवणं?
नाही, याच्यामध्ये आम्ही ते चेक करत आहोत की इतर लोकांच्या नावाने जे काही नोटा हे केल्या जातात आणि त्याच्यात कमिशनच्या स्वरूपात परत पैसे घेतले जातात, हा ॲक्च्युली कुठंतरी इलिगल आहे आणि जे की कायद्यानुसार गुन्हा आहे, त्याच्या अनुषंगाने आपणही गुन्हा दाखल केलेला आहे. आणि या ठिकाणचे जे तीन लोक आरोपी केलेले आहेत, मूळ व्यवसाय त्यांचा जर पाहिला तर ते असे जे व्यापारी लोकांच्या जे काय फाटलेल्या नोटा असतात हे बदलून देण्याचा मुख्य त्यांचा व्यवसाय दिसून येतो आणि अनिल जैन आहे त्याच स्वरूपाचा व्यवसाय करताना दिसून येतो. म्हणून या ठिकाणी आणखीन आम्ही तपास करत आहोत की याच्यामध्ये आणखीन किती प्रमाणात नोटा आतापर्यंत बदलवल्या आहेत, कुणामार्फत बदलवल्या आहेत आणि त्या दोन हजाराच्या नोटा लिगल होत्या का किंवा इन्कम टॅक्स चुकवून किंवा जे नोटाबंदीनंतर ज्या नोटा बाहेर निघाल्या नाहीत पण आता त्या काढल्या जातात, ह्या संदर्भात आम्ही पुढील तपास करत आहोत.
सर, मग हे जे नोटा बदलवणारे होते यांना काही याच्या बदल्यात काही कमिशन वगैरे मिळायचं का?
हा, याच्या बदल्यात त्यांना काही क कमिशन मिळत होतं वेगवेगळ्या स्टेजला. जसं वीस हजार रुपयाची जर नोटा बदलून घेतल्या तर काही ज्या बदलून घेत होते त्यांना चारशे रुपये, त्यानंतर मेडिएटरला दोनशे रुपये, शंभर रुपये अशा प्रकारचा हा व्यवसाय सुरू होत होता. आणि त्या नोटा मग त्या व्यापाऱ्यांकडे रिटर्न जे कमिशन झाल्यानंतर जे काही पंधरा वीस टक्के त्यानंतर त्या मूळ व्यापाऱ्यांकडे ते पैसे जात होते आणि त्या मेडिएटरला त्यातून ते पैसे मिळत होते.
सर, कोऱ्या नोटा ज्या मिळायच्या बँकेतून त्याची देखील चढ्या दरानं जे आहे ते विक्री केली जाण्याची माहिती.
नाही, त्याचा जो उपयोग करण्यात आला, जसं उत्तर भारतामध्ये जी पद्धत आहे की पैशांचा हार घातलं जातात आणि त्या आर बी आयमधून ज्या कोरा नोटा घेतल्या जातात त्याच्यामध्ये जरी दहा हजाराचा हार असेल तर त्याला अकरा हजार रुपये मिळतात, अशा स्वरूपाचं ते सुद्धा याच्यामध्ये निष्पन्न होत आहे. पण आमचा त्या संदर्भात आणखीन तपास सुरू आहे.
सर, तुम्ही आतापर्यंत याच्यात किती पैसे जमा केलेले आहेत? त्या दोन हजारच्या किती नोटांचा समावेश आहे, पाचशेच्या कितीचा आहे?
याच्यामध्ये आपण दोन लाख आतापर्यंत सीज केलेलं आहेत आणि त्याच्यामध्ये एक आपल्याला दोन हजाराची नोट मिळालेली आहे.
हा हा आकडा वाढू शकतो सर, याच्यातले आरोपी आणखी वाढू शकतो.
हा, याच्यामध्ये आम्हाला इतर जे काही व्यापाऱ्यांची नावं मिळाले आहेत त्याच्या अनुषंगाने आम्ही चौकशी करत आहोत आणि निश्चितच याच्यामध्ये आम्ही नावं वाढतील आणि त्याच्या संदर्भातच आमचा तपास सुरू आहे.
सर, नागपूरलाच का निवडलं होतं या सगळ्या लोकांनी, म्हणजे नागपुरातून असं का व्हायचं?
नाही, या ठिकाणी जे काही त्यांचे जो जैन म्हणून आरोपी आहे त्याच्या अनुषंगाने त्याचे जे प परिचयाचे दोन लोक या ठिकाणी काम करत होते त्यांच्या अनुषंगाने केलेले आहे. त्या त्या अशा अनुषंगाने भोपाळ ज्या आणि बदलापूर आहे त्या ठिकाणी सुद्धा असे प्रकार घडल्याचे काही प्रमाणात आम्हाला माहिती मिळत आहे, ते सुद्धा आम्ही तपासात निष्पन्न करू.
याचा आंतरराष्ट्रीय रॅकेट असण्याची शक्यता सर देशात?
नाही, त्याच्याबद्दल आतापर्यंत आपल्याला माहिती नाही.